मी पदाधिकारी आहे. PRP हा मित्रपक्ष आहे महायुतीचा. आज महायुतीतून तिकीट मिळालेलं आहे. आंबेडकरी चळवळ जीव जरी गेला तर सोडणार नाही, तेवढं मात्र नक्की सांगतो.
माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी या निवडणूक प्रक्रिया सुरू, अकलूज नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून अकलूज हे दहशतमुक्त व्हावं किंवा भयमुक्त व्हावं असं आवाहन केलेलं आहे. त्यासंबंधित तुमचं स्टेटमेंट काय?
नक्कीच. आज मला सांगा, सुमित्रा पतसंस्थेची काय अवस्था आहे? आज एवढ्या संस्था काढल्या म्हणून हे लोक सांगतात, ठीक आहे. संस्था काढून काय केलं? आज शिक्षण प्रसारक मंडळाचा विषय घ्या, 100% अनुदानित शाळा आहे, तिथं सुद्धा आज 15-15, 20-20 हजार रुपये फी घेतली जाते. ते पण कोणाची? यांच्याच कार्यकर्त्यांकडून फी घेतली जाते मुलांच्या ऍडमिशनसाठी.
तुम्ही मगाशी म्हणालात की गटारी नाहीत, रस्ते नाहीत. 4 वर्ष झालंय प्रशासक होते नगर परिषदेवर, त्याच्या अगोदर ग्रामपंचायत होती. मग तुमचा आक्षेप प्रशासकावर आहे की नेत्यांवर आहे?
प्रशासक जरी ह्या नगर परिषदेवर असला तरी तुम्ही ऑब्झर्व केले का नाही मला माहिती नाही, प्रशासक हा त्यांच्या विचारानं चालत होता ना इथे. ते स्वतःच करत होते ना इथे येऊन सगळ्या गोष्टी.
आतापर्यंतचे जे प्रशासक असताना विकास कामाची उद्घाटन झाली ती कुणी केली?
निधी जो आणला तो कोणी
कुणी आणला आणि उद्घाटन कुणी केला? मग कामं कुणी केली हे तुम्ही सांगा ना. कामं कुणी केली? गटारीचा 4 वर्षाचा प्रश्न मांडताय, 15 वर्ष झालं गटारी निघाल्या नाहीत, त्याला ढाळ नाहीत, आळ्या आणि गटारीच्या बाहेर पाणी वाहतं, तरी पण नागरिक आणि विकासाच्या मुद्द्यावर आमच्या वार्ड क्रमांक 11 मध्ये जे काही या अगोदरचे तुमचे मेंबर असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांनी फक्त काय काम केलं? गणेश नगरचे जे वृक्ष आहेत त्या वृक्षांची हवा सुद्धा तो सामाजिक कार्यकर्ता असताना लावलेली आहेत.